राजिप पीएमश्री उतेखोलवाडी शाळेत बालदिन उत्साहात. चारिजन फाउंडेशनतर्फे शाळेतील विद्यार्थ्यांना खाऊ वाटप. भारत देशाचे माजी पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांचा चौदा नोव्हेंबर हा जयंती दिवस बालदिन म्हणून देशात सर्वत्र दरवर्षी उत्साहात साजरा केला जातो. हा बालदिन माणगाव नगरपंचायत हद्दीतील राजिप पीएमश्री उतेखोलवाडी शाळा येथे शुक्रवार दिनांक चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता मान्यवरांच्या उपस्थितीत उत्साहात साजरा करण्यात आला. तसेच यावेळी शाळेत निपुण भारत कार्यक्रमही साजरा करण्यात आला. या बालदिनाचे औचित्य साधून सामाजिक शैक्षणिक क्षेत्रात अग्रेसर असणाऱ्या माणगाव चारिजन फाउंडेशनतर्फे राजिप पीएमश्री उतेखोलवाडी शाळेतील विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप करण्यात येऊन फाउंडेशनने बाळगोपाळ विद्यार्थ्यांचा आनंद द्विगुणित केला. या कार्यक्रमात राजिपचे माजी शिक्षण व आरोग्य समिती सभापती ज्ञानदेव पवार, चारिजन फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष कॅप्टन निर्मलसिंग रंधावा, फाउंडेशनचे मार्केटिंग हेड राकेश पडवळ, केंद्रप्रमुख शंकर शिंदे यांनी फाउंडेशन राबवित असलेल्या विविध सामाजिक शैक्षणिक उपक्रमांची माहिती देऊन उपस्थित बाळगोपाळांना भरपूर अभ्यास करा, आयुष्यात खूप मोठे व्हा अशा शब्दांत बालदिनाच्या शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाच्या सुरुवातीस शाळेच्या आदर्श शिक्षिका विनया जाधव यांनी उपस्थित सर्व मान्यवरांचे स्वागत करून चारिजन फाउंडेशनच्या सामाजिक कार्याचे विशेष कौतुक केले. या कार्यक्रमात निपुण भारत कार्यक्रमांतर्गत उपस्थित मान्यवर ज्ञानदेव पवार व कॅप्टन निर्मलसिंग रंधावा यांच्या हस्ते पालक मातांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास फाउंडेशनचे उपाध्यक्ष सतीश काळे, सदस्य किशोर झेमसे, शाळेच्या मुख्याध्यापिका शोभा तालिमकर, व्यवस्थापन कमिटी अध्यक्ष जागृती बुटे, संस्कृती उभारे, शुभांगी काळे, साधना खराडे, शाळेचे शिक्षक वर्ग, पालक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी सुप्रिया शिंदे. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.